नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, I B P S R R B भरती दोन हजार पंचवीसमध्ये तेरा हजार दोनशे सतरा जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला office assistant multipurpose, office scale assistant यासारखी तुम्हाला पदभरती असणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मी I B P S मार्फत या ठिकाणी C R P R R R B यांच्यामध्ये या ठिकाणी जाहिरात असणार आहे. त्यामध्ये recruitment of officer scale one two three and officer assistant multipurpose and regional banks यांच्यामध्ये जाहिरात असणार आहे. त्यामुळे तो हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन एक नऊ दोन हजार पंचवीसपासून ते एकवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पेमेंटसुद्धा एक नऊ पंचवीस ते एकवीस नऊ पंचवीसच्या आसपास तुम्हाला भरायचे आहे. त्यामध्ये फॉर्ममध्ये करेक्शन वगैरे असल्यास तुम्हाला ठिकाणी नंतर सांगितले जाणार आहेत. यामध्ये प्री एक्झाम असणार आहेत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याचा हॉल तिकीट नोव्हेंबरच्या आसपास तुम्हाला ठिकाणी येणार आहे. त्यामध्ये त्याचा निकाल आहे तो डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आणि जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आसपास तुमचा लागणार आहे. त्याचबरोबर राहिलेले जी काही स्टेज असतात त्यानुसार तुम्हाला मेन्स एक्झाम असणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर या ठिकाणी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत तुमच्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला रिजनल लँग्वेजमधून सुद्धा तुम्ही एक्झाम देऊ शकता. म्हणजे एक महाराष्ट्रातून असेल तर मग महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमधून तुमच्या ठिकाणी जी नियुक्तीसुद्धा असणार आहे. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कॅन्डिडेट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर वय असणार मित्रांनो, वय हे एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी असणार आहेत. यामध्ये ग्रुप बीची पोस्ट असतात, म्हणजे मल्टीपर्पजसाठी मित्रांनो अठरा ते अठ्ठावीस वर्षे असणार आहेत. त्यामध्ये दोन नऊ सत्त्याण्णवपासून ते एक नऊ दोन हजार सातपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ग्रुप बी ऑफिसर पोस्ट असतात, त्यामध्ये scale one, scale two, scale three ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला असणार आहेत. स्केल वनमध्ये अठरा ते तीस वर्षे असणार आहेत, म्हणजे दोन नऊ पंच्याण्णवपासून ते एक नऊ दोन हजार सातपर्यंत. स्केल सेकंडमध्ये एकवीस ते बत्तीस वर्षे म्हणजे दोन नऊ त्र्याण्णवपासून ते एक नऊ दोन हजार चारपर्यंत आणि स्केल तीनमध्ये एकवीस ते चाळीस वर्षे म्हणजेच दोन नऊ पंच्याऐंशीपासून ते एक नऊ दोन हजार चारपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल तर पाच वर्षाची वयाची सवलत आहे. ओ बी सीमध्ये असेल तर वयाची सवलत तुम्हाला इकडे तीन वर्ष एक्सटेंड करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी तुमची एज्युकेशन असता मिळतं तुम्हाला पोस्ट वाईज वेगवेगळे एज्युकेशन असतात. त्यामध्ये ऑफिस मल्टीपर्पजसाठी मित्रांनो तुम्हाला बॅचलर इन डिग्री कोणत्याही शाखेची पदवी चालू शकते. त्याचबरोबर लोकल लँग्वेजसुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर पुढचा तो ऑफिस स्केल असिस्टंट मॅनेजर यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी बरोबर या ठिकाणी चालणार आहे. त्याचबरोबर पुढचा तो ऑफिसर स्केल सेकंड यासाठी जनरल बँकिंग मॅनेजर यामध्ये मित्रांनो तुम्हाला पन्नास टक्क्यांसहित तुम्हाला ठिकाणी कोणत्याही शाखेची पदवी आणि दोन वर्ष अनुभवसुद्धा लागणार. पुढचं पोस्ट आहे या ठिकाणी मित्रांनो चौथी ऑफिसर स्केल सेकंड यास मित्रांनो तुम्हाला पन्नास टक्क्यांसह तुम्हाला या ठिकाणी जे कोर्स असतात त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर बघितलं तर bachelor in degree in college युनिव्हर्सिटीमध्ये या ठिकाणी कॉम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधून डिग्री लागणार आहे. त्याचबरोबर वन इयर्स एक्सपिरियन्स रिलेटिव्हमधला लागणार. आणि पुढचा आहे तो मित्रांनो तुम्हाला राहिलेली पोस्टमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो officer grade second senior manager यासाठी मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यार्थ्याची डिग्री पन्नास टक्क्यांसह यामध्ये मित्रांनो तुम्हाला पाहू शकता फायनान्स मार्केटवरून डिग्री आणि पाच वर्ष अनुभवसुद्धा लागणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला फी असणार आहे. मित्रांनो तुम्हाला fee officer scale one two थ्रीसाठी मित्रांनो तुम्हाला एस सी एस टीमधून हँडिकॅप असेल तर एकशे पंच्याहत्तर रुपये प्लस जी एस टी आणि ओपन किंवा अदर कॅटेगरीसाठी आठशे पन्नास रुपये लागणार. त्याचबरोबर ऑफिस मल्टीपर्पजसाठी मित्रांनो तुम्हाला S C S T handicap एक्सर्विसमॅनसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये आणि अदर कॅटेगरीसाठी आठशे पन्नास रुपये तुम्हाला फी लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन एक्झामिनेशन स्ट्रक्चरसुद्धा आहेत. यामध्ये तुम्हाला पहिले या ठिकाणी जर बघितलं तर प्री असणार आहे. ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पजसाठी मित्रांनो तुम्हाला एकूण पार्ट वनमध्ये ऐंशी प्रश्न ऐंशी गुण असणार आहेत. पार्ट सेकंडमध्ये त्याचबरोबर office scale second office scale वनसाठी सुद्धा ऐंशी प्रश्न असणार आहे, ऐंशी मार्काची तुम्हाला एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर मेन्समध्ये तुम्हाला जर विचार केला तर ऑफिस असिस्टंटसाठी मित्रांनो तुम्हाला दोनशे मार्काचे प्रश्न असणार आहेत, दोनशे गुण असणार आहेत, एकशे वीस मिनिटं वेळ असणार आहेत आणि स्केल वन ज्या पोस्ट आहेत त्यासाठी सेम तोच फॉर्मॅट राहणार आहे. यामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर असणार मित्रांनो तुम्हाला एक्झाम सेंटर आणि लोकल लँग्वेज असणार आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश आणि कोकणी लँग्वेजमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. ओके, तरीही तुम्ही मित्रांनो तुम्हाला I B P S मार्फत या ठिकाणी बारा हजार प्लस जागेची या ठिकाणी जाहिरात. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.